बघा पन्नास पन्नास नंबर ज्यांनी महाराष्ट्र गाजवला तो पन्नास पन्नास नंबरचा सोन्या मैदानाची एंट्री झाली बघा. ज्यांनी अख्खा महाराष्ट्र गाजवला पन्नास पन्नास नंबर सोन्याची एंट्री झाली मैदानात.
आणि ऑलिंडर लक्षात घ्या, ज्याची गाडी बाहेर सुटेल त्या पब्लिकला बाहेरच्या रस्त्यातून जाऊ द्या, मधनं कोणी येऊ नका.
प्रशांत म्हात्रे,
आणि जमलेल्या गाड्या बाहेरच्या रस्त्यातून जाऊन पाठीमागून स्टेजच्या पाठीमागून
प्रशांत म्हात्रे चिंचपाडा कल्याण यांच्या ठिकाणी सरसे स्वागत.
जमलेल्या गाड्या कृपया स्टे बाहेरच्या रस्त्याने जाऊ द्या.
आणि बघा स्टेजच्या पाठीमागून एंट्री बैलांना नेण्यासाठी इथून नाही का,
तिकडे नाही, इकडे पाठीपक्ष
स्टेजच्या पाठीमागून आहे, बाहेरून जाण्यासाठी मार्ग आहे पाठीमागून स्टेजच्या.
उजवीला ना, उजवीला बाहेरून पाचशेच्या पाठी बघून डावीला पाहत ते बाजून.
उजव्या साईडच्या बैलावाल्यांना स्टेजच्या पाठीमागून रस्ता आहे.
ए कोण कोण आहेत बघ पहिले जा तिकडे.